मला तोंडाने सोडती सोडती का?
हो इकडे. काय दिली ती बाटली? तोंडात घालीत असतील का? हा, तोंडात घालीत असतील का? रडायला लागला
चल आपलं. मी काय केलंय?
का? चल चल.
ओके, राखून घे तुला. ही हाण. त्याने नको. हाण ना.
भांडणं करू नका बरं का सोनू.
हा हा. ए, आधी इकडे आलाय बॉल.
जा दाजी सोबत खेळायचा आधी पळ.
हो, गायकड गेला, गायकड आधी सोबत.
जा बोला दाजी सोबत खेळ.
तो गोल कुणाला आधी येतोय? हा, हो का आधी बॉल.
उरकलं का?
हा चला ना जाऊ.
काय करीत होते?
खायला पाणी केलं त्याला, आता जायचं ना.
उरकलं का सगळं?
हा जायचंय ना, चला.
जायचं का मग मळ्यात? हा चला लवकर. पोरं कुठे गेले?
गो बाई, पोरं आता इथे खेळत होते माझ्यापाशी, कुठे गेले गड्या?
कुठे गेले म्हणजे?
गो बाई, पोरं कुठे गेले? आता इथे खेळत होते.
बरं तू आवर, मी बघतो त्यांना कुठं मागायचं कुठं.
पोरांना बघा बरं, मी तर पाणी बिणी भरते.
हा आवर आवर, पाटकेस आवर.
गो बाई, पोरं कुठे गेले असतील? इथं तर कुठे दिसेना. आता इथं होती.
बरं, असं वाटतं हो, कसला केस निघत आहे.
धर ही तुला. हो, त्याच्या पाणी भरून देतो. धर. ही धर तुला आणि ती धर मला. तोंडाने सोड ती. सोडती का?
हो इकडे. काय दिली ती बाटली? तोंडात घालीत असेल का? हा, तोंडात घालीत असेल का? रडायला लागला
चल आपलं. मी काय केलंय?
का? चल चल. याला याला बाटली द्यायची काय गरज होती?
मी काय केलं मामा?
काय गरज होती? काय गरज होती?
काय केलं मी मामा?
गाबडाचे चित्र आहे. हा,
मी काय केलं पण?
ती बाटली काय औषधाची बाटली, त्याच्या बरोबर खेळत बसलाय. हा, लाज वाटते का तुला?
मला काय माहिती?
काय माहिती म्हणजे तुला औषध कळत नाही का?
धुवून घेतलं आम्ही.
तो अनगा झालाय ना धुतला, मग तू काय पिशीन उद्या? त्याला काय पाजिशीन? त्याला कळत आहे का?
ते औषधच नव्हतं पण.
त्याला औषध नव्हतं तुला माहिती आहे का? मला सांगतो का तू? हा, पंचायती करीतोय गाबड, नाही तर फटकायचं.
काही पण चल आपलं.
कुठं कुठं त्याला कुठं येतो? अरे इकडे गाबड्या, तुला अक्कल आहे का? तू आईलाच फोन करून सांगतो. तुला कळत नाही का याच्याबरोबर खेळ म्हणून? दुखत आहे ना तुझं? हा, तुला याच्याबरोबर काय करायचं होती खेळायची? हा, नाही नाही म्हणतो आता. हे काय पण तोंडाबर काय? याच्या आईलाच फोन करतो थांब आता.
मी जीव देत असतो, मी निघत असतो, निघत असतो मी मी निघत असतो.
कुठं कुठं जीव देत असतो? हा, एवढा शान आहे का? एवढा शान आहे का तू? एवढा शान आहे का? हा, भर इकडे, भर इकडे.
बघ मग मी आता.
उतार आणायचं. चल, त्याच्या बरोबर खेळायचं नाही. यांचा पोर घ्यायची.
झाड लावून दिसत. ए सोने, ए यार काय सोने रडतो तू?
मामाने हाणलंय,
काहीतरी केला असेल तो गायबान एवढा शान आहे का?
मी काय नाही केलं.
कुठं निघाल तोंडवर करून? गायबानाचे पोरग एक काय करतं काय माहित.
मामाच्या आता जिरतोच.
काय झालं तुला? काय चालला होता?
काय तुला अक्कल आहे का?
काय झालं?
ते सोन्याबर याला काय लावत खेळायला?
अ, सोनू ते इथं खेळत होते, मला काय माहिती काय झालं पण.
ती सरकी डोक्याचं गाबड माहित नाही विचित्र तुला.
आपण झालं काय?
त्याच्या आईलाच फोन करून सांगतो. आता त्यांनी बाटल्या घेतल्या औषध आणि तिथं पाणी खेळत बसला याच्याबरोबर, आणि त्याला म्हणतोय तोंडात घाल.
गो बाय, आणि मला काय माहिती माझ्या औषध बाटल्या खेळतात म्हणून ते.
फट केला मग मी आता.
काय हाणायचं? दोन्ही लेकर, त्यांना काय कळतंय लेकरांना?
याला नाही कळत पण त्याला अक्कल नाही का? त्याला नाही कळत का? रा लहान राहिला का तो टोनगा?
काय हाणायचं? बहिणीचं लेकरू आहे, हाणायचं कशाला? पाहुण्याचं लेकरू आहे ना.
मग आता त्याने असं खेळायचं का? त्याला अक्कल आहे का? तुला माहित नाही, लई चित्र गाबड आहे.
मग आता कुठे आहे सोनू?
गेलाय तिकडं सट केला गेलाय, म्हणला मी मरतो तिकडं, गेला जीव द्यायला कुंकड काय जळून दे तिकडं.
मरत अयो लय सारखं डोक्याचं पोरगं, त्याचं काय खरं नाही.
काय खरं नाही म्हणजे ती लई चित्र आहे, तुला नाही माहिती. ती निघून जाईन कुठतरी बसन आणि नाटकं करीन ती, असलंय ती.
तुम्हाला नाही माहिती बाई, लय सारखं ती नाही सारखं डोक्यात, मला बाप बघायला जावं लागलं. तुमचं काय भरोसा नाही बाई त्या पोराचा.
जा तिकडं बघ, तिकडं जा तिकडं, मला नको सांगू.
ताई काय म्हणते ना मला, काय नेलं म्हणते माझं पोरग. चला आधी आपण जाऊ दाजीला बघायला, काय खरं नाही बाई, लईच अवघड आहे.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका ऍप्लिकेशन बद्दल माहिती सांगणार आहे ज्याचं नाव आहे परिमॅच. परिमॅच हे असं ऍप्लिकेशन आहे, यामध्ये तुम्ही भविष्यवाणी करून क्रिकेटबद्दल माहितीद्वारे पैसे मिळवू शकता. तुम्ही भविष्यवाणी करून सांगू शकता क्रिकेटमध्ये कोण जिंकणार आहे आणि जर तुमची भविष्यवाणी खरी ठरली तर तुम्ही पैसे मिळवू शकता. यामध्ये जिंकलेले पैसे काढणे आणि भरणे एकदम सोपे आहे. यामध्ये तुम्हाला चोवीस तास कस्टमर सपोर्ट उपलब्ध आहे. परिमॅच हे सव्वीस वर्षापासून मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि यांनी बरेच काही स्पॉन्सर केलेलं आहे. हे एकदम विश्वसनीय ऍप्लिकेशन आहे. जर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन डाउनलोड करत असाल तर तुम्हाला आठ हजार welcome bonus मिळेल. तर आताच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन डाउनलोड करा परिमॅच ॲप.
काय पोरग आहे बाई, लय सारखं डोक्याचं आहे. हो आमच्या सोनूला बघितलं का हो?
आता गेलं रडतं इकडून
अहो ती त्याच्या मामाने हाणले दोन ठोके त्यांना आणि ते म्हणे मी जीव देईन.
आणि आता एवढ्या विहिरीत काहीतरी पडलं इथं.
बाई पोराने येरी तर नसतं ना जीव दिला. चला बाई बघायला, लयच अवघड आहे बाई, आ, काय खरं नाही
काय येडाच दिसतोय गाड्या. ते पोरगं बी तुमचं एवढं शान आहे का काय कळत नाही गाड्या.
बाई. पोरग तर कुठे दिसा नाही
बरं पाणी उडायला दिसतंय.
बाई, पोराने येरी तर नसतं ना उडी टाकली खरंच.
आ- आवाज तर तसाच आला होता एकदा मोठा.
काय करणार बाई, मला तोंड दाखवायला जागा नाही ठेवायची. पोरग कुशाला येरीत उडी घातली.
आता मला पवायला बी येत नाही,
तू मागं सरक, तुझं रोज पुढे जाऊ. मला कुठं तोंड दाखवायला जागा नाही ठेवली.
मी त्यांना हाका मारतो.
काय म्हणा ना आई आता माझ्या नावाने मनाचं बोंबलन ग. मला कुठून बुद्धी आली त्या पोराला मी सुट्टीला आणलं. आता काय कर नाही बाई, सगळे बोलत मला. यांना तरी काय गरज होती का हाणायची? कशाला हाणलं त्या पोराला माहित नाही बाई. ती पोरग पाहुण्याचं आणलं तर आणलं, वरून हाणलं तर काय करायचं? सारं वाटोळ करून टाकलं बाई माझं. कुठं तोंड दाखवलं सुद्धा जागा नाही ठेवली मला. काय करायचं बाई? मला पोहता येत असतं तर बरं झालं असतं, मी उडी टाकून काढलं असतं. आता कसं काय करायचं? अहो त्याला तरी लवकर बोलवा की पटकन येऊन काढते ते तरी. वर दिसना बाई, डायरेक्ट तळाला जाऊन बसले का काय? लय अवघड झालं बाई, आता कसं काय करायचं? फार बेकारी झाली बाबा आपली तर.
काय पण पोरग आहे गाडी ही.
काय करायचं बाई आता?
काय झालं काय झालं तुला रडायला एवढं?
सोनून याच्यात उडी टाकली, कुठं दिसना पोरग, आता काय करायचं?
तो बघितलं का उडी टाकताना? कोणी बघितलंय?
पाणी पाणी उडलेला आवाज आला होता.
यांनी बघितलं होतं, पाणी उडवलं होतं.
हे म्हणले आवाज आलता, मग आता उडी टाकली असेल बाई पोराने.
अरे तू बोखड वासाच कमी कर ना जरा. ऐ
तुम्हाला काय मला बोलते सगळे माहिती का?
काय बोलत काय बोलत सगळे? आता येईल कसं खिळखिळी झाली बघितली ना, त्यातलं दगड पडला असेल एखादा.
माझ्याच नावाने सगळे बोलत ते, तुम्हाला काय कोण म्हणल कोणी?
पण आवाज लय मोठा आला होता.
मी म्हणतो ते बघ येर कसली झाली, खिळखिळी झाली, त्यातलं दगड पडला असेल. दुसरीकडे तुला रडायला काय झालं एवढं?
तुम्हाला काय माहिती तर किती बोलत मला सगळे माहिती का? तुम्हाला कोणी काय म्हणायचं नाही म्हणते मामीच बेकार आहे.
आता तो बघितलाय का येरीत पडलाय, काय झाले एवढं रडायला लागली?
इथं खोकल्याचा आवाज.
कोण? इकडे ए ओके इथं बसलाय, ओक बघ तिथं. ए सोन्या इकडे उठ, उठतो का नाही?
गायबानच
ए उठ, खाली ये, पळाला तुला रेटीन, खाली ये इकडं,
बाई काय बिंदाचं पोरग आहे ग.
गायबानच पोरग गाडी
दात काढितोय आता.
आता तर व्यवस्थित बोला पोराला, कशाला खवातात?
पोरग गायबानच दिसत.
झाली नाही एकदा चूक आता, आता काय म्हणू नका, प्रेमाने समजून सांगा.
येऊ दे त्याला, येऊ दे इकडे. काय केलं मी तुला चांगलं म्हणून सांगितलं होतं ना? हा हानितोय कुठं?
जाऊ दे जाऊ दे, हाण नका त्याला, हाण नका.
तुला म्हणलं होतं त्याला बाटली नको देऊ औषधाची, तू औषधाची बाटली खेळत बसला, उद्या काय झालं असतं मग काय करायचं? तुला एवढं हाणलं होतं का मी? हा तुला चांगल्यासाठी सांगत होतो ना, आणि तू काय केलं इथं दगू टाकला का एरीत? हा किती घाबरलो आम्ही, ही रडत होती मामी तुझी. हा तुला अक्कल आहे का? हा करशील का परत, करशील का परत तसं?
आणि माझ्या बघतो वर जाऊन
काय दात काढितो? हा परत
किती घाबरलो आम्ही माहिती का तुम्हाला?
परत तसं करायचं नाही, काय दगू टाकायचं नाही एरीत,
त्याच्या नादी नको लागू लई, बारीक आहे जरा अजून.
आणि त्याला व्यवस्थित सांभाळायचं. तुला त्यासाठी सांगितलं होतं ना? हा आणि तू असे नाटकं करतो.
बर
परत जर असं केलं ना कधी सुट्टीला आणणार नाही तुम्हाला इकडं आम्ही. हा
तू आता शहाणा झालाय ना, शहाण्यावानी खेळायचं ना.
बर जाऊ द्या,
आणि चल आता घरी, आणि चल.
चला आधी, चला आता घरी चल चल.
गायबानच ही.
नको बाबा भ्याव असते. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की तुम्ही अशी घटना ही घडू शकते.
नमस्कार मित्रांनो,
आपण औषधे व्यवस्थित ठेवायची, व्यवस्थित हाताळायची. लहान मुलांना त्याच्यातलं काही समजत नसतं, ते ते घेऊ शकतात हातात, त्याच्याशी खेळू शकतात. त्यामुळे आपण जर औषधे व्यवस्थित ठेवली अशी घटना कधीच घडणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि काळजीपूर्वक लक्ष द्या.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा.
हो, ती घंटी दाबायला विसरू नका बरं का.
धन्यवाद.
धन्यवाद.